काय सगळे मारले.
हॅलो,
काय अडीचशे रुपये गेले.
फक्त चालेल. शेटचा कांदा अडीचशे रुपये. कस काय काय भानगड काय नेमकं? एवढं सुपर कांदा किती होता तुमच्याकडे? बोला बोला.
कांदा एंडिंगचा कांदा आहे.
एंडिंगचा कांदा आहे. तर सरासरी कांद्याला काय भाव लागला होता आपल्या?
सरासरी सतरा अठरा स्टार्टिंगला स्टार्टिंगला त्याच्यानंतर आता नाहीये.
सतरा अठरा स्टार्टिंगला. नाही मग सरासरी स्टार्टिंगला तर
स्टार्टिंगलाच होता, मग पाऊस आला त्याच्यानंतर सगळा कांदा खराब झाला शेतकऱ्याचा.
खराब झाला.
हो,
कांदा किती स्टोअर केले होते यंदा तुम्ही?
यंदा होता अं, हजार क्विंटल.
हजार क्विंटल.
हो.
तर भावात समाधानी होता का मग तुम्ही यंदाच्या?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, खर्च निघला नाही,
नाही, घरातनं खर्च लागेल.
घरात पण खर्च टाकला. तर मग अनुदान आलं का तुमच्याकडे?
नाही अजून.
शासनानं सांगितलं होतं अठरा हजार.
गावात अजून आज पडले दोघा तिघांना मेसेज, बाकी अजून काहीच नाही.
हा, आतापर्यंत काही नव्हतं.
नाही,
दिवाळीलाच सांगितलं होतं शेतकऱ्यांनी, आपल्या शासनानं.
शासनानं सांगितलेलं होतं, शासनाचं काम आहे सांगायचं, ते येईल त्यावर लोक काही भरोसा नाहीये.
हं, भरोसा नाही. ओके, धन्यवाद. किती गेले म्हटले?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये गेले मित्रांनो. सालटी कांदा डागी. ओके.
मी प्रॉपर शिल्लेगावचा आहे. माझं नाव आहे कृष्णा शिवनाथ पवार. मी शिल्लेगावचा आहे. माझी शेती बागायती बागायती काय कोरडू काय सर सगळं एकच झालंय, सगळं पचपच वगैरे सगळं. आता मागच्या वर्षीचा कांदा आहे सगळा. हा मागच्या वर्षीचा कांदा हा काय भाव चालला? हा आज नऊशे रुपये गेला, नऊशे रुपये गेला.
नऊशे रुपये गेला. आणि मागच्या हप्त्यात काही आणला होता तुम्ही?
हा मागच्या हप्त्यात आणला तवा हजार हे एक हजार सात सत्तर गेलता.
दिवस दिवस उरले बा.
मग हायवेस्ट गेलता चौदाशे चौदाशे पंचावन्न गेलता एकदा बस.
हायेस्ट काय गेलता? चौदाशे पंचावन्न. त्याच्यानंतर त्याच्यावर गेलाच नाही.
त्याच्या त्याच्यानंतर पाऊस चालू झाला.
हा,
मग काय काय मग आज म- शेती पाहता काय याच्यात बघितला काय करता?
ते गेला.
मग माझं म्हणणं कसं आहे, सगळा कुंजूसपणा शेतकऱ्याजवळ आहे यांचा वाला सगळा.
हा,
हा शेतकरी खोका खो घालतो सगळ्याला, शेतकरी खो घालतो शेतकऱ्याला अशी माहिती. आणि शेतकऱ्याचीच पोरं सीमेवर लढते, यांचे भाडव्याचे नाही कोणाची.
तुम्ही
हे फक्त यांच्या कोणत्या आहे, यांच्या कंपन्या आहे फक्त यांच्यावाल्या. मोठमोठे कारखाने, गदाचे कारखाने, सिमेंटचे कारखाने. डांबर कॅन्सल केलं, सिमेंट आणलं, कोण आणलं? यांचे सिमेंटचे कारखाने म्हणून याला डांबर कॅन्सल करून सिमेंटचे रोड करून राहिली. हे लोखंड खपलं पाहिजे, सिमेंट खावलं पाहिजे. शेतकऱ्याच्या ढोंगात पाणी होते, ते आमचे पोरं तिथं मरायचे, त्याला दोन दोन वर्ष ते बायका पोराला भेटायला. ही तर गोष्ट खरी ना.
हा
हिला ते फक्त दिवाळी साजरी करायला आणि पाडवा साजरा करायला तिथं सैन्यामध्ये
खुश नाही बा तुम्ही अशी याच्या ते
अजिबात नाही. तुम्ही फक्त जो सीमेवर लढतो त्याला त्याला कमी पडू नका देऊ, शेतकऱ्याला कमी पडू नका देऊ, नाही तुमचं कधीच वाटलं नाही देशात.
पण सरकार म्हणताय आम्ही शेतकऱ्याचं सरकार आहे बा.
अहो काय काय ते शेतकरी सरकार आहे, काय शेतकरी सरकार आहे?
खताच्या गोण्या काय भाव झाले?
शेतकऱ्याच्या पोराला बायका भेटा ना, तुम्ही बायकी जाऊन द्या अनुदान काय देते तुम्ही भाडवे हो.
हा हा
हे हे याच्या बाई
तर ते म्हणे आम्ही अनुदान द्यायचं चालू आहे, परंतु आम्ही कर्जमाफी सुद्धा घोषणा केलेली आहे.
त्यांना बाई माझी अनुदान विषय नव्हता तेच त्यांना बरं जाऊ द्या. ही मागणी शेतकऱ्याची नव्हती. काय क- हे त्यांना कबूल केलं होतं आम्ही कर्जमाफी करू.
कोणती कोणती? हा नाही.
कोण मागितलं होतं का? मग जे तुम्ही कबूल केलं तुम्ही तेच द्या.
हा
आमची मागणी नाही ती. कबूल कोण करले? त्यानंच करले ना,
हा
त्यानंच कबूल करले नाही.
म्हणजे निवडणूक तोंड तेच द्या.
मग जे तुम्ही कबूल करले का तुम्ही तेच द्या. हा,
तर मग पण मग
त्यानं काय केलं का सातबारा कोरा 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 काय केलं?
हा कोरा कोरा
कोरा कोरा काय केलं ना?
नाही, सातबारा म्हणजे इलेक्शनच्या टायमाला घोषणा केली होती का आम्ही सातबारा कोरा कोरा करू म्हणे.
शेतकऱ्याचे नावच कमी झाले सातबाऱ्यावर.
सातबारा कोरा कोरा करू हे गोष्टी कोण कबूल केलं तर हे त्यानं केलं. तुम्ही जे कबूल केलं होतं तुम्ही तेच द्या. आम्ही वेग मागितलं ते नको. आम्ही आम्ही तुम्ही तुम्हाला अनुदान नव्हतं मागितलं, आम्ही तुम्हाला कर्जमाफी मागितली होती. तुम्ही काय केलं?
कर्जमाफी त्यांनी आज घोषणा केली नाही.
डोक्याच्या डोक्याचे केस काढून वजन कमी नसतं होत.
हं. डोक्यात कसं काढ बोला पुढे बोला ना.
हा, माझं हे म्हणणं आहे, तुम्ही जे लागत का ते द्या.
हं. जे लागत होते द्या.
हा, बरं जाऊ द्या.
दहा सव्वीसशे दोन एकवीसशे रुपये झाले.
आता याचा याचं गोष्ट सांगू तुम्हाला. खताची बॅगची मागच्या वर्षी तीन हजारला होती, आता बॅग बेचाळीस हजार झाली. हा, आता त्या कोणती गव्हाची बॅग, मला काय नाव सांगते त्यांना मी एवढं शिकेल नाही.
कोणती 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 गव्हाची बॅग म्हणून तुम्ही
गव्हाची बॅग हा मागच्या वर्षी
गव्हाचं बी
गव्हाची म्हणा ना.
तीन हजारला होती, आता बेचाळीस हजार झाली.
आता खताचे भाव वाढले तुम्ही म्हणता.
खताचे भाव वाढले, हे कस काय वाढले?
दहा सव्वीस एकवीसशे झाले.
हे कोण वाढाना?
तुमचं म्हणणं आहे कंपनीवाल्याचे मटेरियलचे भाव वाढते, पण शेतकऱ्याचे मालाचे भाव वाढत.
विषय कसा आहे, फक्त हे शेतकऱ्याची ठोकूर राहिले, मला एवढं कळत.
शेतकऱ्याच्या माला योग्य भावात घेत नाही भाऊ, किंवा हमी भावात बी घेत नाही.
योग्य भाव घेत नाही. आणि नाही विचार करा तुम्ही. आता समजा हे हे आता पुढच्या वर्षी कशी मोदी नेऊ शेतकऱ्याची, तुम्ही विचार करा ना.
इच्छा होणार नाही भाऊ.
मग
इच्छा होणार नाही.
बरं, म्हणजे आपण म्हणतो आम्हाला मजूर लागती, मजूर ते बी कष्टच करते ना.
हा मजुरी भाव
अहो
हा, बरोबर.
वाढते.
त्यांना तीस रुपये, त्यांना चाळीस रुपये किलो, त्यांना साखर घेणं आहे, त्यांना गोड तेल घेणं आहे, त्यांची पोराची फीस भरणं आहे, त्यांना त्यांना का माफी आहे का?
नाही नाही
आणि
जरी मजूर असले त्यांचे का फुकट शिक्षण होते का? त्यांना पोराला दप्तर घेऊन देणं आहे, त्यांना वह्या घेऊन देणं आहे मजूरला बी.
आता शासनाने एक ते केलंय, एक जानेवारी पासून समजा आठवं वेतन लागू केलं, म्हणजे कसं तीस हजार रुपये एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला पेमेंट होतं, तर साठ हजार रुपये होईल.
हा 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 ते साठी ते त्याच्या साठ ते ते साठ नाही, ते एक लाख रुपये त्यांना मला नोकरी अशी घेणं नाही.
नाही, आठवं वेतन लागू केलं शासन.
आठ आणि ते अजून दहा वेतन अजून दोन लाखाच्या पुढे पेमेंट लागणार. शेतकऱ्याला काय देते वाला?
तुमचं म्हणणं शेतकऱ्याला सुखी करा भाऊ तुम्ही.
तुम्ही शेतकऱ्याला चुकी केल्याशिवाय आणि सीमेवरले लढणाऱ्या पोराला शिवाय पोराशिवाय तुमचं गत्यंतर नाही. तुम्ही इथं आणि इथं त्यांचे करू राहिले फक्त.
पण आपण असं म्हणतोय, आता तुम्ही मग एवढं बोलताय मला सांगताय बरोबर, परंतु आता पंचायत समिती निवडणूक आले हा
हा
चार मिनट हो गए, बस हो गया, बंद कर.
हा हा
तर डायरेक्ट शेतकरी म्हणा किंवा जे लोक आहे ते माणूस बघून नाही काम करीत, ते पैसे बघून काम करताय.
किसका मोबाईल तेरा ही उनका
अहो पण नाही ना.
विकल्या जातो ना. आता इलेक्शनच्या टायमाला तुम्ही तुम्ही बघितलं असेल, मला बोलायचं काम नाही, सांगायचं काम नाही.
हा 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 विषय आता आबा तुम्हाला सांग थोडक्यात सांगू तुम्हाला, लोक हा विचार झालाय कसा झालाय, हे जरा आज जरा मतदान घेऊन गेले,
हा
पूरा मामा होतो आम्ही.
हे पाच वर्ष थोबड दाखवत नाही. मग लोक काय म्हणते, ह्या यांना वर कोणी आले बा आमच्या काय घेता उद्या.
मग तुम्हाला एवढं माहिती आहे, मग तुम्ही असं म्हणताय बरोबर.
हा
काय झाले?
आता तुम्ही निवडून बी असं दिलंय ना,
हा
काय ते थंडीचा?
आता यांना निवडून द्या पाच वर्ष काय खायचं आता खाऊन घ्या.
अहो आबा निवडून देणार कोण देतो तो कोणत्या पक्षात देतो?
बघा, अडचण नाही.
फक्त माणूस शेतकरी शेत- शेतकरी हा माणूस माणूस करतो शेतकऱ्याची फायदा करणार आहे.
नाही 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 पक्षाचा विचार म्हणून नाही करीत.
अहो कोणते जे सत्तेत आले तेच भा- भ- भरमिष्ट उराले ना.
लाईव्ह आहे गाडा नाही सगळं.
तुम्ही बीजेपी द्या का राष्ट्रवादी द्या, कोणते द्या, काय नाही, त्यांना काय नाही.
अ तुम्ही बाळूदा.
शेतकऱ्याकरता सगळे सारखेच आहे. शेतकऱ्याकरता सगळे सारखेच आहे. आपण कोणता निवडून द्यायला का तो ते दावणीला बांधा का निवडून जातो तो.
अरे बस साडा तू शेतकरी तू बंद कर दे.
हा, झालं का आता?
थोडं राहिलं, थोडं राहिलं.
ए बस ना, बोर होता की तू बस ना.
तू असं असेल त्यांना.
अहो राव, माझा हातात.